Gangapur शहरातील जिजामाता चौक परिसरात असलेल्या सराफ दुकानातून बुरखा घातलेल्या अज्ञात महिलेने सोन्याचे पेंडल लंपास केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकारामुळे व्यापारी वर्गात खळबळ उडाली आहे. या प्रकरणात सराफ दुकानाचे मालक प्रतीक अनिल बागुल, वय सव्वीस वर्षे, राहणार नरसिंह कॉलनी, Gangapur यांनी Gangapur पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. त्यांनी दिलेल्या तक्रारीनुसार शनिवार तारीख तेरा डिसेंबर रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास एक बुरखा घातलेल्या महिलेने श्रद्धा ज्वेलर्समध्ये आल्यावर सात ते आठ ग्रॅम वजनाचे सोन्याचे पेंडल खरेदी करण्याची इच्छा व्यक्त करत विविध डिझाईन दाखवण्यास सांगितले. दुकानातील ट्रेमध्ये ठेवलेली पंधरा डिझाईनची सोन्याची पेंडल दाखवण्यात आल्यानंतर संबंधित महिला पैसे कमी आहे, नवऱ्याला घेऊन येते असे सांगून दुकानातून निघून गेली. महिला गेल्यानंतर ट्रेची तपासणी केली असता पंधरापैकी एक सोन्याचे पेंडल गायब असल्याचे आढळून आले. आजूबाजूला शोध घेऊनही सदर महिला आढळून न आल्याने बुरखाधारी महिलेनेच पेंडल चोरून नेल्याची खात्री झाल्याचे फिर्यादीत नमूद करण्यात आले आहे. चोरीस गेलेले पेंडल सात ग्रॅम तीनशे मिलीग्रॅम वजनाचे असून त्याची अंदाजे किंमत त्र्याहत्तर हजार रुपये इतकी असल्याचे सांगण्यात आले आहे. या प्रकरणात Gangapur पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन नुसार अज्ञात महिलेविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणाचा अधिक तपास Gangapur पोलीस करीत आहेत.